सोलापूर विमानतळ येथून सोलापूर ते गोवा या विमानसेवेचा शुभारंभ सोमवार दिनांक 9 जून 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. विमानतळ परिसरात जवळपास 1,500 नागरिकांसाठी उभारण्यात आलेल्या शामियानाची तसेच धावपट्टी व विमानतळाची पाहणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी करून संबंधित यंत्रणा कार्यक्रम यशस्वीतेसाठी मार्गदर्शक सूचना केल्या. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस शहर आयुक्त एम राजकुमार, सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, उपायुक्त विजय कबाडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, निवासी उपजिल्हाधिकारी सुशांत बनसोडे, उपजिल्हाधिकारी महसूल संतोषकुमार देशमुख, विमानतळ प्राधिकरणाचे व्यवस्थापक चंद्रेश वंजारा, सहाय्यक व्यवस्थापक अंजनी कुमारी, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, संदीप कारंजे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता मनोज ठाकरे, विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता श्रीनिवास गुजरे यांसह अन्य सर्व संबंधित विभाग प्रमुख उपस्थित होते. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सायंकाळी विमानतळ पार्किंग एरियात उभारण्यात आलेल्या पेंडॉलची पाहणी केली. तसेच व्यासपीठ व अन्य सोयीसुविधांच्या अनुषंगानं प्रशासनाकडून माहिती जाणून घेतली. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मार्गदर्शक सूचना केल्या. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मुख्यमंत्री महोदय यांच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं विमानतळ परिसर, धावपट्टी या ठिकाणी सकाळी 8:30 ते 10 या कालावधीत होणाऱ्या कार्यक्रमाची माहिती दिली. तसेच प्रशासन व विमानतळ प्राधिकरण तसेच फ्लाय 91च्या वतीनं करण्यात येत असलेल्या कामकाजाची माहिती त्यांनी दिली. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 Taas, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.